वत्सला रमेश बोधक. रासने. चांगले काम केलं त्याच्यामुळे. केले, गोरगरिबांना मदत वगैरे केली. झालं ना आम्हाला पण, आमचं दुकान लागतंय ते आमच्यावर चांगली देखरेख करतात.
संजय राम गोळवे. रासने. त्यांचे खूप कार्य आहे इथं, आम्हाला मदत वगैरे करतात, आमच्या मदतीला धावून येतात. बरेच कामं त्यांनी आमचे केलेले आहेत, त्यामुळे आम्हाला वाटतं ते येतात.
बरेच कामं केली त्यापैकी
त्यापैकी भरपूर म्हणजे त्यांनी आम्हाला समजा इथं दुकान वगैरे लावताना मदत केलेली आहे. परत आमच्या कॉलनीमध्ये वगैरे सगळ्या स्वच्छता वगैरे करून दिलेली आहे. बाकीचे कामं चांगले केलेत. धंगेकरांनी पण खूप कामं केलेत, पण आता यावेळेस आम्हाला वाटतं रासने येतील, कारण आता त्यांनी स्थायी समितीचे अध्यक्ष होते तेव्हा भरपूर प्रगती केली इकडे. काही गोष्टींमध्ये फ्लायओव्हर वगैरे टाकले, काही गोष्टी चांगल्या केल्या, त्यामुळं वाटतंय. हो, मदतीला धावून येतात. हो. उदाहरण म्हणजे आम्ही जेव्हा काय म्हणून ना, भाऊ हे काम करून द्या, ते करून द्या, तेव्हा ते करून देतात आम्हाला. आमचं ऐकतात थोडंफार, म्हणजे काय असेल ते मदत असली की हो म्हणतात, नाही म्हणत.
काय वाटतं धंगेकर?
विराज राजेंद्र सांगळे. रासने. रासनेंनी आम्हाला पाहिजे तेव्हा मदत केलेली आहे. मेडिकल लाईफ प्रॉब्लेम असो किंवा काही इतर गोष्टी आहेत.
धंगेकरांनी केली नाही?
धंगेकरांनी केली, पण त्यांच्यापेक्षा जास्त रासनेंनी केलेली. आम्ही कुठलाही प्रॉब्लेम घेऊन गेलो, आमचा मुतारीचा प्रॉब्लेम होता इथं, ते इथं मंदिरापुढे टाकत होते, पण आम्ही जाऊन त्यांना भेटलो, त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन थोडीशी मुतारी साईडला सरकवली. ते एक त्यांनी चांगलं काम केलं आमच्या. बाकी इतर काही कुठल्याही गोष्टीचं ऍडमिशन असो, कोणाचं काही असो, मेडिकल लाईफ प्रॉब्लेम असो, त्यांनी आम्हाला 100% मदत केली. आणि आमची इच्छा आहे की रासनेच यावे, रासनेच आमदार होणार, भावी हे पण व्हावे, ते खासदार पण व्हावे, अशी आमची इच्छा आहे. अण्णा आहे, अण्णा मुख्य हे होतील, पंतप्रधान होतील, यांनी तिथं जावे.
काय वाटतं?
सिद्धार्थ महेश सांगळे. रासने. त्यांचे आणि माझे एकदम घरातले संबंध आहेत. आम्हाला नाही नाही, तसं नाही, आम्हाला कायम मदत असते त्यांची.
संबंध आहे म्हणून
सिद्धार्थ महेश सांगळे.
रासने. आमचे त्यांचे चांगले संबंध आहेत. कायम आम्हाला मंडळाच्या बाबतीत मी कुठलंही काम घेऊन गेलो, काही प्रॉब्लेम असो, मला अर्ध्या रात्रीत ते उभं करतात. किती वाजता फोन करू, अर्ध्या रात्रीत ते 3-3, 4-4 वाजता माझे फोन उचलतात.
अर्ध्या रात्री कुठले प्रॉब्लेम?
मी स्वतः माझ्या घरातला मेडिकल प्रॉब्लेम होता माझ्या वडिलांचा, तेव्हा त्यांना मी 3:30 वाजता फोन केला होता. त्यांनी एका फोनवर माझं काम केलेलं आहे. बाकी ज्यांचे पण कामं मी त्यांच्याकडे घेऊन जातो. नाही, मला मेडिकल राईज प्रॉब्लेम होता, त्यांनी मला मेडिकलच्या बाबतीत खूप मदत केलेली आहे. परत माझ्या मंडळाचा काय प्रॉब्लेम असेल तो त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे. आम्ही पतित पावनची शाखा ओपनिंग केली तेव्हा त्यांनी आम्हाला आर्थिक मदत केली. त्या कार्यक्रमाला त्यांनी भरपूर मदत केली आम्हाला.